नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे arogyamtips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण बोलणार आहोत रात्री गूळ आणि तूप खाण्याचे 15+ आश्चर्यकारक फायदे याबद्दल. ayurveda त गूळ आणि तूप हे एक अत्यंत शक्तिशाली, नैसर्गिक आणि पचणारे खाद्य मानले जाते. रात्री हे दोन पदार्थ खाल्ल्यास शरीराला झालेले बदल तुम्हालाही आश्चर्यचकित करतील. 1. पचनशक्ती सुधारते. गूळ शरीरातील पचनासाठी लागणारे एन्झाईम सक्रिय करतो. तूप आंत्रमार्गाला लुब्रिकेट करून अडकलेला कचरा सहज बाहेर काढतो. दोन्ही एकत्र घेतल्याने पोट शांत, ॲसिडिटी कमी, गॅसेस कमी, अन्न पचण्याची गती वाढते. विशेषतः जे लोक जड जेवण घेतात त्यांच्यासाठी रात्री हा कॉम्बिनेशन खूप फायदेशीर. 2. बद्धकोष्ठतेवर नैसर्गिक उपाय. ayurveda त सांगितले आहे, गूळ तूप हे सर्वात सुरक्षित लॅक्सेटिव्ह. हे नैसर्गिकरित्या मलमऊ करते. गॅस, क्रॅम्प्स किंवा सकाळी कष्टाने होणारी शौच या समस्या कमी होतात. 3. झोप सुधारते, मन शांत होते. गूळ रक्तातील सेरोटोनिन वाढतो. तूप मन शांत करणारा नैसर्गिक ब्रेन फूड आहे. एकत्र घेतल्यास नर्व्हस सिस्टम शांत, ताण कमी, झोप खोल येते. ज्यांना रात्री बेचैनी, तणाव, ओव्हरथिंकिंग असते त्यांना मोठा फायदा होतो. 4. हार्मोन संतुलन. स्त्रियांसाठी हा कॉम्बिनेशन खूप फायदेशीर आहे. गूळ रक्तशुद्धी करतो. तूप हार्मोनल पातळी संतुलित करण्यात मदत करते. PCOD, अनियमित पाळी, मूड स्विंग्स, कमजोरी या समस्या हळूहळू सुधारू शकतात.
5. ऊर्जा वाढते. साखरेपेक्षा गूळ स्लो रिलीज एनर्जी देतो. तुपातील गुड फॅट्स रात्री शरीराची पेशी दुरुस्त करतात. सकाळी उठल्यावर अंगात हलकेपणा, थकवा कमी, ऊर्जा जास्त. 6. इम्युनिटी वाढते. गुळात झिंक, सेलेनियम, आयर्न असते. तुपात व्हिटॅमिन ए, ई, के असते. दोन्ही मिळून शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढतात. हिवाळ्यात हे विशेष करणे फायदेशीर. 7. त्वचा व केसांवर चांगला प्रभाव. गूळ रक्तशुद्धी करतो. तूप त्वचेला आंतरिक ओलावा देते. त्वचा ग्लोईंग, कोरडेपणा कमी, केसांना मजबूती, केस गळणे कमी. 8. वजन कमी करण्यात मदत. बहुतांश लोकांना वाटते तूप खाल्ल्याने वजन वाढते, पण तसे नाही. तूप मेटाबॉलिझम वाढतो, गूळ पचन सुधारतो, दोन्ही मिळून फॅट बर्निंग वाढते. 9. सांधे मजबूत होतात. तुपातील हेल्दी फॅट्स सांध्यांना लुब्रिकेशन देतात. गुळातील खनिजे हाडे मजबूत करतात. ज्यांना गुडघेदुखी, सांधेदुखी आहे त्यांच्यासाठी फायदेशीर. 10. रक्तशुद्धी. गूळ हे नैसर्गिक ब्लड प्युरिफायर आहे. हिमोग्लोबिन वाढवण्यात मदत करते. रात्री खाल्ल्यास शरीर डिटॉक्स होते. 11. शरीराचे तापमान संतुलित ठेवणे. गूळ शरीरात उष्णता योग्य पातळीवर ठेवतो. तूप शरीर थंड करण्यास मदत करतो. दोन्ही मिळून शरीराचे तापमान परफेक्ट बॅलन्समध्ये राहते. 12. ताण कमी होणे. दोन्ही फूड्स नर्व्हस सिस्टम शांत करतात. झोपण्याआधी हे घेतल्यास दिवसाचा ताण दूर होतो.
13. महिलांच्या आरोग्यासाठी खास फायदे. गूळ तूप रात्री खाल्ल्यास पाळीदुखी कमी, हार्मोन संतुलित, वीकनेस कमी, त्वचा कस वाढतो, मूड स्टेबल राहतो. स्त्रियांसाठी हा जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. 14. मेंदूची क्षमता वाढते. तूप ब्रेन बूस्टर आहे. मेमरी, कॉन्सन्ट्रेशन, डिसिजन मेकिंग सुधारते. 15. शरीरातील विषारी घटक बाहेर काढणे. गूळ लिव्हरला साफ करण्यास मदत करतो. तूप इंटेस्टाईन स्वच्छ ठेवतो. दोन्ही मिळून नॅचरल डिटॉक्स होती. कसे खावे? रात्री जेवणानंतर 1 चमचा गूळ, 1-2 चमचा तूप मिश्रण करून खा. कोणाने टाळावे? ज्यांना डायबिटीज, ज्यांना तूप पचत नाही, ज्यांना फॅटी लिव्हर, डॉक्टरांनी गूळ टाळायला सांगितले असल्यास. निष्कर्ष: जर तुम्ही हा साधा घरगुती उपाय नियमित केला तर आरोग्यात मोठे बदल जाणवतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.